दारू पिऊन शिवीगाळ मारहाण करणाऱ्या मुलाचा ओढणीने गळा आळून खून केल्याचा धक्कादायक प्रकार शिवाजीनगर सातपूर येथे उघडकीस आला आह आहे शवविच्छेदन अहवालात गळा आळून खून केल्याचं चा निष्पन्न झालंय गंगापूर पोलीस ठाण्यात था खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आईवडील आणि बहिणीचा नवरा या संशयितांना अटक केली आहे याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत यांनी माहिती दिली आहे एक माहिती मिळाली की विशाल गोकुळ पाटील हा शिवाजीनगर मध्ये राहणारा इसम तो घरामध्ये मयत अवस्थेत पडलेला आहे म्हणून त्यानंतर आमची टीम डिटेक्शनची टीम तिथे गेली ड्युटीवरचे अधिकारी निखिल पवार पण गेले तिथे विचार पूस केली शहाणेशे केली तर त्या ठिकाणी विशाल जो गोकुळ पाटील होता तर तो मयत अवस्थेत होता म्हणजे झोपलेल्या अवस्थेत होता परंतु ते काही समजून येत नव्हतं म्हणून त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल ते हलवलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवल्यानंतर डॉक्टरांनी त्याला ब्रॉड डेड घोषित केलं त्यानंतर मग चौकशी सुरू झाली की तो मयत कसा झाला असावा म्हणून त्यानंतर मग त्याचं पी एम करण्यासाठी सकाळ सोपस्कर पार पाडला उपस्कर पार पाडल्यानंतर डॉक्टरांनी त्याला पी एमसाठी घेतलं आणि प्रायमरी कॉज ऑफ डेथमध्ये त्याच्या मानेचे मणके संपूर्ण तुटलेले डॉक्टरांनी सांगितलं त्यांनी त्यांच्या उत्तरे तपासणी ते दिसून आले की त्याच्या गळ्यावर सुद्धा दाब दिल्याने त्याचा श्वास गुदमरल्याने तो मयत झाला आहे आता तो कशामुळे मेला याचं थोडंसं शंका होती आणि संशय पण होता परंतु आरोपी त्यावेळेस निष्पन्न करणं फार अवड होतं कारण त्याच्या अंगावर कुठल्याही प्रकारच्या मारहाणीच्या वगैरे खुना वगैरे नव्हत्या परंतु डॉक्टरांनी दिलेल्या ओपिनियनच्या आधारे आमच्या डिटेक्शन टीमने आणि ए पी आय निखिल पवार यांनी सर्वांनी मिळून आम्ही या ज्या निर्णयापर्यंत आलो की त्याचे घरचे त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असू शकतील त्या अनुषंगाने आम्ही चौकशीला सुरुवात केली प्रथमदर्शनी आम्हाला उडाओची उत्तरं देण्यात आली त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली आणि त्यांना पोलीस स्टेशन येथे असता आम्हाला अशी माहिती मिळाली की हा जो विशाल गोकुळ पाटील आहे तर ह्याला दारू पिण्याचं खूप जास्ती प्रमाणात व्यसन होतं आणि तो त्या व्यसनातूनच त्याने घरातल्या वस्तू वगैरे विकणं आईला त्याच्या मारहाण करणं बापाला मारहाण करणं किंवा मग मेवण्यांच्याविषयी पण तो अभद्र शिवीगाळ वगैरे करणं त्यांनाही मारहाण करणं असं त्याचं सतत सुरू होतं आणि ते त्याला कंटाळले होते असं त्यांनी सांगितलं त्याच्यामुळे त्यांनी त्याला त्याचा त्याच्या तोंडावर हो। उशीचा दाब देऊन आणि त्याच्या गळ्याभोवती भोवती ओढणीचा फास आवडून त्याला मारलेलं असं त्यांच्याकडून ते माहिती मिळाली प्रथमदर्शनी आम्ही तिघांना ताब्यात घेतलेला आहे सध्या आमच्याकडे मेहताचे वडील म्हणजे जे तक्रारदार आहे तर ती जी मेहताची पत्नी आहे मयताच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून आम्ही जो मैता आहे त्याचे मेवणे नाव आहे उमेश काळे त्याचप्रमाणे मैताचे वडील आहेत गोकुळ पाटील आणि आई त्याची शशिकला पाटील या तिघांना आम्ही अटक केलेली आहे सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत पुढील तपास चालू आहे पोलिसांनी दिलेली माहिती आणि पूजा विशाल पाटील वय वर्ष चौतीस राहणार शिवाजीनगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पती विशाल पाटील सकाळी अकरा वाजता दारू पिऊन घरी आले नशेत सासरे गोकुळ पाटील सासू शशिकला पाटील आणि नंदई उमेश काळे यांना शिवीगाळ करत मारहाण केली दारू पिण्याकरिता पैसे दिले नाही तर घरातली भांडी विक्री करण्यात जात आई वडील आणि पतीच्या बहिणीने पती काळे आणि विशाल पाटील यास पकडून मारहाण केली मद्याच्या नशेत ते आवरले जात नसल्याने संशयिताने ओढणीने दोन्ही बाजूने गळ्यांना बांधून ओढणीने गळा आवळला आवाज दाबण्याकरिता तोंडावर ऋषी दाबून ठेवत पतीचा खून केला काही वेळ घरातच ठेवून रात्री आठ वाजता सिव्हिल मध्ये दाखल केले डॉक्टरांनी तपासात मृत घोषित केले एनसीएन न्यूज एन न्यूजसाठी रोहनद्यांनी नाशिक